आपल्याला एक रिक्वेस्ट आलेली आहे एका तासापूर्वीच आणि ती रिक्वेस्ट आहे त्यांना त्यांच्या अंगावरच्या मापाचं कटिंग पाहायचं आहे पूर्ण. तर आपण आज हा व्हिडिओ बनवणार आहोत आणि मी जसं सांगितलं होतं की तुम्ही तुमच्या अंगावरून मापं मला घेऊन सांगायचे आहेत, तसेच त्यांनी परफेक्ट असे मापं त्यांनी सांगितलेले आहेत. अंगावरून कसे घेतलेले मापं आहेत ते सांगितलेलं आहे. त्यांची छाती आहे 44 इंच, त्यांची कंबर आहे 39 इंच आणि त्यांची ब्लाऊजची उंची आहे 14 इंच आणि बाही लांबी आहे 7.5 इंच, दंडघेर आहे म्हणजे राऊंड आहे 14, तर दंडघेर आपण 7 धरतो. तर असे हे त्यांचे मापं आहेत, त्यावरच आजचा व्हिडिओ आहे. तर तुम्हाला सुद्धा तुमच्या म्हणजे कटिंग, तुमच्या मापाची कटिंग पाहायची असेल तर तुम्ही सुद्धा असे मापं द्या, म्हणजे तुमच्या ब्लाऊजची कटिंग परफेक्ट, एकदम परफेक्ट कटिंग पाहायला मिळेल. तर तुम्ही कमेंट्स करत राहा आणि तुमच्या मापाची कटिंग तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला आपण वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि परफेक्ट अशी ही कटिंग त्यांना पाहायला देऊया. आणि तुमचंसुद्धा हे परफेक्ट माप असेल तर तुम्हीसुद्धा ह्या कटिंगचा म्हणजे लाभ घेऊ शकता. कारण नंबर म्हणलं की आता हे 44 नंबर, 41 नंबर, 40 नंबर असे हे नंबर असतात. हे एकाचाच नसतो, तो प्रत्येकाच्या खूप लाखो लाखो वेगवेगळे नंबर आहेत. तर त्याप्रमाणेच हे तुम्हालासुद्धा लागू होईल. तर हे आपण सुरुवात करूया कटिंगला. आणि तुम्हाला जरी असं म्हणजे तुमच्या ब्लाऊजला प्रॉब्लेम येत असेल, फक्त एवढं माप द्यायचं आहे आणि तुमचा प्रॉब्लेम सॉल्व करून घ्यायचा आहे. आणि मी जशी कटिंग करते तशीच तुम्ही कटिंग करायची आहे तुमच्या ब्लाऊजची, म्हणजे तुमचं ब्लाऊज परफेक्ट येईल, नक्की तुम्हाला शिवता येत असेलच. तर चला सुरुवात करूया आपण अगोदर. आता आपण त्यांना समज जर गळा जर त्यांना किती 9, 10, 11, 11.5 एवढा जर गळा ठेवायचा असेल तर त्यांच्यासाठी आपण शोल्डर ठेवणार आहोत, गळा आणि शोल्डर ठेवणार आहोत 5 इंच आणि मोंढा ठेवणार आहोत 5 इंच. कारण जेवढी आता इथे एक खूप महत्त्वाची स्ट्रीक आहे, जेवढा तुमचा मोंढा म्हणजे छाती मोठी तेवढा तुमचा मोंढा छोटा, जेवढी छाती छोटी तेवढा मोंढा मोठा. हे उलटं गणित आहे. यामध्ये तुम्हाला हे असं हे करायचं आहे की ज्याची छाती मोठी आहे त्यांनी मोंढा कमी कापायचा आहे आणि ज्यांची छाती म्हणजे कमी आहे, छोटे नंबर 30 नंबरचा आहे तर त्यांना 5.5 6 असा चालतो मोंढा. पण ज्याची छाती मोठी आहे त्यांनी मोंढा कमी कापावा. कारण त्याचं कारण पण मी सांगते तुम्हाला. अगोदर आपण मी हे मापं टाकून घेते. आणि त्यांनी गळा त्यांची जर छाती म्हणजे हे मोठी असेल तर त्यांनी गळा 6, 5.5, 5 एवढाच ठेवायचा आहे. मी नॉर्मल हे 6 ठेवते, पाहूया त्यांना इथं कमी जास्त करू शकता ते गळा. तर गळा रुंदी आपण ठेवणार आहोत 2.25 इंच. आता आपण हे ड्रॉ करून घ्यायचे आणि त्यांनी मला अंगावरचे माप दिलेले आहे. अंगावरचे माप आहे 44, पाहू शकता. आता हे त्यांचं अंगावर आलेलं माप आहे 44. यामध्ये आपण ॲड करणार आहोत 4 इंच, 1 2 3 4, म्हणजेच 48 झालेलं आहे त्यांचं माप. छातीचं माप 48 परफेक्ट हे त्यांना ब्लाऊज बसल या मापाने त्यांनी कटिंग करावी. आता 48च्या चौथा भाग काढायचा आपल्याला, म्हणजेच 12 इंच येईल आपलं. किती येईल? 12 इंच. म्हणजे त्यांनी छातीचं माप किती घ्यायचंय? 12 इंच घ्यायचंय. परफेक्ट माप हे 12 इंचावर जाणार आहे. आता त्यांनी उंची मला 14 सांगितलेली आहे, आपण 15 ठेवणार आहोत. आता हे आपण आखून घेऊया. आता हा आपण हे बॉक्स तयार करून घेतलेला आहे. नेहमीप्रमाणे हे अर्धा इंच पारून जाते. समोरचा आपला जो खड्डा आहे तो अर्धा इंच आणि जो मागचा आहे तो 0.75 इंच ठेवणार आहोत आपण खड्डा. याप्रमाणे खड्डा ठेवणार आहोत. आणि समोरचा गळा 6 इंच ठेवलेला आहे. आता आपण आपलं नेहमीप्रमाणे आता माप हे आहे 2.5 आणि 3. हे 2.5 आणि हे 3.
आता हे झालं परफेक्ट 2.5 आणि 3. आता आपण त्यांची कटोरी घेणार आहोत. आता हे इथून गळ्यापासून वर त्यांना 1 इंच जायचं आहे, इथं गळ्यापासून 1 इंच जायचं आहे आणि त्या मोंढ्याच्या खड्ड्यापासून त्यांना 2.25 इंच यायचं आहे. तर आपण आणि त्यांनी कटोरीला आपण त्यांना कटोरी किती इंचाची देणार आहोत, 6, 6.5. त्यांना कटोरी आपण 6.5 इंचाची दिलेली आहे. तर पाहू शकता ही अशी त्यांचा म्हणजे त्यांच्या ब्लाऊजची ही कटिंग येईल, कारण आपण आता यामध्ये आपण छातीमध्ये वाढवणार आहोत एक म्हणजे मार्जिन वाढवणार आहोत 1 इंच, कारण आपण त्यांची परफेक्ट छाती घेतली होती, त्यामध्ये आपण 1 इंच वाढवायचं आहे. हे झालं त्यांचं माप. परत एकदा सांगते, गळा रुंदी आहे 2.25 इंच आणि शोल्डर आहे 2.75 इंच, समोरचा खड्डा अर्धा इंच, मागचा खड्डा 0.75 इंच, कटोरी 6.5 इंच आणि क्रॉसपट्टी बटन साईडला 3 इंच आणि फिटिंगच्या साईडला 2.5 इंच असं आपण ठेवलेली आहे. तर हे त्यांचं परफेक्ट माप झालं. आता त्यांचा मोंढा किती येणार आहे, मोंढा त्यांचा येणार आहे 9 इंच. तर पाहू शकता त्यांना मोंढा सुद्धा 5 ठेवलेला त्यांना जास्त होत आहे. तर आपण याच्यात काय करणार आहोत, यामध्ये आपण अर्धा इंच कमी करून घेऊया, म्हणजे जवळजवळ हो 4.5च ठेवायचा आहे. पाहू शकता 4.5 इंच आपण मोंढा ठेवलेला आहे, कारण आता जो त्यांच्या छातीचा भाग आहे तो इकडं जास्त जास्त वाढत गेलेला आहे, त्याच्यामुळं आपण ते कमी कमी हे झाली आपली शिलाई मार्किंग. वरचं शोल्डर आपण जोडतो ते एवढं सोडायचं आहे आणि इथूनच त्यांचं हे पकडायचं आहे आपल्याला. तर त्यांचा मोंढा आलेला आहे 4.5 इंच. त्यांनी 4.5 इंचच कापायचा आहे, कारण 5 कापलेला मोठा झालेला आहे. तर त्यांनी 4.5 इंचच मोंढा कापायचा, तर परफेक्ट येईल, नाही तर येणार नाही. तर असं हे ब्लाऊज आहे, त्यांची कटिंग आहे. तर जेवढं परत एकदा सांगते, जेवढी छाती मोठी तेवढं मोंढा छोटा आणि जेवढी छाती मोठी तेवढा मोंढा, जेवढी छाती मोठी तेवढा मोंढा छोटा आणि जेवढी छाती छोटी तेवढा मोंढा मोठा, असं करावं लागतं. तर आता याला आपण 4.5च इंच मोंढा कापलेला आहे, म्हणजे ड्रॉ केलेला आहे. तर ही झाली त्यांच्या 44 इंचाच्या छातीचं माप झालं. तर हे असं हे परफेक्ट येणार आहे. कटोरी आपण 6.5 ठेवलेली आहे. कटोरी 6.5, गळा 6 आहे, शोल्डर 2.75 इंच, हे अर्धा, हे अर्धा आणि ही झाली तुमची मार्जिन, म्हणजे ही झाली मार्जिन. एवढी तुमची परफेक्ट कटिंग. आणि हे क्रॉसपट्टी 3 इंच बटन साईडला, कमरेच्या साईडला 2.5 इंच, ही परफेक्ट अशी त्यांची कटिंग झाली. आता त्यांना आपण त्यांची बाही त्यांनी सांगितलेली आहे.
आता त्यांनी त्यांची बाही 7.5 सांगितलेली आहे, पण आपल्याकडं हे जो कपडा म्हणजे पेपर आहे तो 7च इंचाचा आहे, तर आपण 7च इंचाची कट करणार आहोत. तर त्यांनी जी घडी ठेवायची आहे कपडा ती 9.5 ठेवायची आहे. घडी किती 9.5 ठेवायची आहे. ही बाही आपली 6.5 आलेली आहे आणि उतार द्यायचा आहे 3.5 वर. त्यांचं दंडघेर येणार आहे 7 इंच. आणि त्यांचा मोंढा येणार आहे 9 इंच, म्हणजे त्यांचं परफेक्ट मुंढा 9 इंच येणार आहे, दंडघेर 7 इंच येणार आहे. फक्त आपल्याकडे 1 इंच आपल्याला त्यांना वाढून घ्यावा लागणार आहे यापेक्षा, पण ही बाही परफेक्ट त्यांचं म्हणजे हे माप आहे. 9.5ची त्यांची घडी पडणार आहे, पेपर म्हणजे बाहीची घडी 9.5 इंच पडणार आहे. उतार त्यांचा 3.5 द्यायचा आहे त्यांनी आणि त्यांचा जो मुंढा आहे तो 9 आहे. 9 9.5 घेऊ शकता, कारण हे माप परफेक्ट त्यांचं आलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, ही बाहीचं माप परफेक्ट आलेलं आहे. तर असं त्यांच्या म्हणजे त्यांनी अंगावरून मापं घेऊन पाठवलेले आहेत. असा हा त्यांचा म्हणजे पॅटर्न तयार झालेला आहे. तर त्यांनी पाहून नक्कीच खुश होतील. याच्यात काही अडचणी असतील म्हणजे त्यांना काय वाटत असेल त्यांनी मला परत कमेंट्स करायचे आहे. तर ही झाली 44 छातीची पेपर कटिंग. मी हा पेपर कट करणार नाही, अजून याच्यावर एक बसणार आहे, म्हणजे एक 40 नंबरची एक कमेंट्स आहे, त्याचा हा पॅटर्न बनवायचा आहे. तर हा झालेला आहे 44 साईज.
44 साईजची पेपर कटिंग ही तयार झालेली आहे, पाहू शकता. काही त्यांना वाटत असेल तर त्यांनी मला परत कमेंट्स करावी. आणि त्यांचा मागचा गळा त्यांनी 9च्या पुढचा घ्यावा, 9 9.5 आवडत असेल तर 11ही ठेवू शकतात, कारण त्या प्रकारेच आपण हे शोल्डर घेतलेला आहे. असा हा पेपर तयार झालेला आहे पेपर कटिंग. तर त्यांनी पाहू शकता अतिशय सुंदर असे पॅटर्न तयार झालेला आहे. फक्त त्यांचं इथं मात्र त्यांनी मी 5 ठेवलेलं होतं, कारण आपण मोजून पाहिल्यानंतर ते कळतं, कारण छाती 44 आहे तर आपण 4.5चाच मोंढा ठेवलेला परफेक्ट. त्यांना 4.5चा मोंढा त्यांनी ठेवून द्यायचा आहे. त्यांनी ज्यावेळेस कटिंग करतील त्यावेळेस 4.5चा मोंढा ठेवून द्यायचा आहे, म्हणजे परफेक्ट बाही आणि ही कटिंग बसेल. चला तर मग इथंच व्हिडिओ संपूया. आणि परत तुम्हाला जर म्हणजे तुमची जर पेपर कटिंग पाहिजे असेल तर तुम्ही छातीचं माप, कमरेचं माप नाही दिलं तरी चालेल, फक्त दंडघेर नाही दिला तरी चालेल, फक्त उंची आणि छाती आणि एवढंच सांगायचं आहे बस. फक्त एवढं सांगायचं आहे, ब्लाऊजवरून घेतलं की अंगावरून घेतलं एवढंच सांगायचं, कारण अंगावर घेतलं तर 44 इंचामध्ये आपल्याला 4 इंच ॲड करावं लागतं. जर मोठा गळा घ्यायचा असेल तुम्हाला तर 3च इंच ॲड करावं लागेल. म्हणजे त्यांना जर खूप मोठा 11चा वगैरे गळा पाहिजे असेल तर त्यांना एक तर त्यांची परफेक्ट फिटिंग इथून येईल, कारण त्यांचं माप आपण गळा ज्यावेळेस मोठा घेतो त्यावेळेस पूर्ण म्हणजे ब्लाऊजचं जे आपण मोजतो तो वाढल्या जातं, तर त्यांची परफेक्ट फिटिंग इथून येईल. जर त्यांनी गळा जर 11 10 11 जर ठेवला तर त्यांची फिटिंग इथून येईल करेक्ट, ही साईज फिटिंगची येईल. तर त्यांचा मोंढा करेक्ट, त्यांची साईज आता त्यांचं 11.75वर त्यांची करेक्ट फिटिंग येणार आहे, म्हणजेच 13 44 म्हणजेच 48 घेतलेला आहे आपण पूर्ण त्यांचं करेक्ट माप, तर त्यांचं 47 होणार आहे. एक गळा मोठा ठेवल्यामुळं 1 इंच छाती कमी घ्यावी लागते, छाती कमी घेतल्यामुळं हे आपलं इथून परफेक्ट त्यांचं जे माप आहे ते इथून त्यांचं परफेक्ट त्यांनी 11.75वर छाती म्हणजे परफेक्ट करायची 11.75 इंचावर, आणि शोल्डर म्हणजे मोंढा ठेवायचा आहे 4.5, कारण इथंच सगळा खेळ ब्लाऊजचा इथंच आहे.
छाती आणि मोंढा यावरच ब्लाऊजचा खेळ असतो. ब्लाऊज इथंच म्हणजे फिटिंगला चांगलं किंवा वाईट बसतं. तर हे तुम्हाला जर जमलं तर ब्लाऊज तुमचं कधीच बिघडत नाही. तर तुम्ही अशी ही आपली कटिंग होती. तर तुम्ही नक्की पुन्हा एकदा मला कमेंट्स करा की कटिंग आवडली नाही आवडली. चला मग इथंच व्हिडिओ संपूया.